हॅलो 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 वकील साहेब हा धनंजय हा बोला येस येस पाहिलं मी तुम्हाला म्हणलं ना ते दाखल करताना प्रिंटरवर सही येण्यासाठी ओके तुमची कोरी पण माझ्याकडे शिल्लक ठेऊन ते फक्त ऍडजस्ट करण्यासाठी केलेलं आहे कशामुळे केलं पण चुकीचं कसं पाठवलं नाही नाही चुकीचं कशामुळे केलं प्रिंटर वर पट्टा सही येण्यासाठी केलेले आहे कशामुळे पण ऐका ना डुप्लिकेट कशामुळे मी मी तुम्हाला ज्यावेळेस काही आहे त्यावेळेस तुम्हाला इन्फॉर्मेशन द्यायला पाहिजे ना की मी करायला लागलो फायनल मला ते वाचून दाखवायला पाहिजे होतं तुम्ही चुकीच्या पद्धतीनं ऐका ना माझं ऐकून का, का? तुम्ही चुकीच्या पद्धतीनं असं करण्यामागचं काय हेतू आहे आता मी कुणाला ऐका ना आता माझी गोष्ट ऐका तुम्ही मला बोलू द्यास तुम्ही नका बोलू तुम्ही तुमचं काम केलंय तुम्ही त्याच्यात डुप्लिकेट सहाय्य करून तुम्हाला मेन्शन केलं मी आता की तुम्ही डुप्लिकेट सहाय्य केल्या तू म्हणले कुठं केलं तुम्ही आता लगेच म्हणायले की हो मला तिथं के ते केलं म्हणून मी ऍडजस्ट होण्यासाठी पण त्याच्यातले मुद्दे वगैरे सगळं माहीत पाहिजे तुम्हाला दाखल करायला तुम्ही ओके काहीच नाही झालं ऐका ना ऍडजस्ट कशाला करता आणि याची ऐका ना दाखल करताना तुम्ही मान्य करून उपयोग नाही ना माझं म्हणणं आहे का तुम्ही याचिका दाखल करताना तुमचं काम होतं का नाही ह्याच्यामध्ये काय काय मुद्दे आहेत काय घेतले तुम्ही एवढं एवढं ऐका ना कसं काय करायचं त्या गोष्टीचं आता ते मी प्रश्नाचे उत्तर देऊ ना नाही नाही तुम्ही काय करा तपास यंत्रणाला अडथळा नेऊन विड्रॉ केलं म्हणायचं एवढंच तुम्ही हे करा बाकी काहीच नाही तुम्हाला ओके एवढंच तुम्ही हे करा माझ्या छोट्या भावाकडून ते उत्तर देण्या सॉरी म्हणून उपयोग नाही उत्तर देण्यापेक्षा तुम्ही दाखलच करायचं नाही ते मान्य ना मी काय म्हणलं विथड्रॉ केली माझ्याकडून तुम्हाला म्हणलं ना चूक झाली होती ओके तुम्हाला त्यावेळेस पण मी विश्वासात घ्यायला पाहिजे होत व्हॅकेशन बेंच असल्यामुळे आम्ही एवढंच तुम्ही हे करा बाकी माझी चुक म्हणून पडून मला करा एवढंच ओके महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका